नमस्कार, ऋग्वेद करेड अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच नोकरी नवनवीन सरकारी नोकरीविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला लाईक व शेअर नक्की करा. आज UPSC मार्फत केंद्रीय सशस्त्र पोलीस दलात 557 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. ही एक ग्रॅज्युएशन लेवलवरती भरती आहे. जाहिरात क्रमांक आहे 09/2025 CPF. एकूण पदसंख्या आहे 357 जाग. परीक्षेचे नाव आहे संयुक्त केंद्रीय सशस्त्र पोलीस दल असिस्टंट कमांडंट परीक्षा 2025. पदाचे नाव आहे असिस्टंट कमांडंट. एकूण पदसंख्या आहे 257. त्याच्यानुसार फोर्सनुसार ही भरती आहे. पॅरामिलिटरी फोर्स ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणीच्या पदे आहेत ही. त्याच्यासाठी तुम्हाला BSF यासाठी 24 पदसंख्या आहे. CRPF याच्यामध्ये 204 पदसंख्या आहे. CISF यांच्यासाठी 92 पदसंख्या आहे. ITBPसाठी 4 पदसंख्या आहे व SSBसाठी 33 पदसंख्या, अशा एकूण 557 पदासाठी ही भरती निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता आहे, कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतो. ज्यांचे पण पदवी उत्तीर्ण उमेदवार आहेत किंवा पदवीच्या अंतिम वर्षात शिक्षण घेत आहेत, असे सर्व विद्यार्थी या परीक्षेसाठी अर्ज करू शकतात. पण सिलेक्शन झाल्यानंतर त्यांची पदवी पूर्ण झालेली आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता: सदर भरतीसाठी पुरुष उमेदवारांसाठी उंची ही 165 सेंटीमीटर आहे. छाती 81 ते 86 सेंटीमीटर आवश्यक आहे व वजन 50 किलो. त्याचप्रमाणे महिला उमेदवारांसाठी उंची ही 157 सेंटीमीटर आवश्यक आहे व वजन 46 किलो आवश्यक आहे. सदर भरतीसाठी वयाची अट ही 1 ऑगस्ट 2025 रोजी ओपन कॅटेगरी यासाठी 20 ते 25 वर्ष आवश्यक आहे. SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे व OBC उमेदवारांना 3 वर्षाची सूट आहे. सदर नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत ज्या ज्या ठिकाणी पॅरामिलिटरी फोर्स स्थित आहे त्या ठिकाणी कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला जनरल व OBCसाठी 200 रुपये परीक्षा फी आहे. SC, ST व महिलांना कोणतीही फी आकारण्यात आलेली नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 25 मार्च 2025. सदर परीक्षा ही UPSC लेवलला होत असल्यामुळे ही एक अधिकारी पदाची पोस्ट आहे. त्यासाठी तुम्हाला जाहिरात पाहण्यासाठी खाली दिलेली google.com drive file या वेबसाईटला जाऊन तुम्ही सविस्तर भरतीविषयी माहिती पाहू शकता व त्याच्यानुसार तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला upsconline.gov.in, UPSC OTRP या वेबसाईटला जायचं आहे. तिथं तुमचे प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचे आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक लॉग इन ID, password प्राप्त होईल. तो लॉग इन ID, password घेऊन तुम्हाला पूर्णपणे लॉग इन करून परत पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे. तुमचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत व एक्झाम फी पेमेंट करून त्यांची फायनली फॉर्म सबमिट करायचा आहे व त्याची एक भविष्यासाठी तुम्हाला एक प्रिंट काढून घ्यायची आहे. सदर भरतीची माहिती ही www.maha.gov.in या वेबसाईटला तुम्हाला सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्स ही पूर्ण डिटेल्स मिळेल. ही एक UPSC level अधिकारी भरती आहे व जे पण उमेदवार पदवीधर उमेदवार झालेले आहेत, पदवी ज्यांची पूर्ण झालेली आहे, ते सर्व उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात आणि ही एक सेंट्रल गव्हर्नमेंट अंडरटेकिंग भरती आहे.
सदर फॉर्मची माहिती सर्व जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा व चॅनलला नक्की लाईक व शेअर करा. धन्यवाद.